आता नाशिक रोडमध्ये घर घेणे झाले अधिक सोपे. लॅम्ब रोड, महाराजा बस स्टॉपच्या मागे एच बी कन्स्ट्रक्शनचा नवीन प्रोजेक्ट आता आपल्या सेवेत. अत्यंत वाजवी दरात टू बी एच के व थ्री बी एच के फ्लॅट्स उपलब्ध. व्यावसायिक वापरासाठी गाळे म्हणजेच शॉप्स देखील उपलब्ध. उत्तम लोकेशन व सर्व सोयी सुविधांसह. बुकिंगसाठी आजच संपर्क करा नऊ आठ पाच शून्य पाच शून्य आठ पाच आठ एक किंवा आठ आठ पाच पाच शून्य नऊ सात एक चार तीन.
नाशिक रोडचा राजकीय आखाड्यात प्रभाग क्रमांक सतरा सध्या सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला आहे. या प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विरोधकांना घाम फोडणारे स्ट्रॉंग पॅनल जाहीर करत निवडणुकीच्या रिंगणात एकतर्फी आघाडी घेतली आहे. ठाकरे गटाच्या या तगड्या उमेदवारांमुळे भाजप आणि शिंदे गटासह इतर प्रतिस्पर्ध्यांच्या पायाखालची वाळू सरकली असून विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा आत्मविश्वासाने भरलेला दावा शिवसैनिकांनी केला आहे. प्रभाग सतरामधून शिवसेनेने ठाकरे गट अत्यंत विचारपूर्वक आणि विजयाची गणितं जुळवणारे उमेदवार दिले आहेत. अभ्यासू आणि आक्रमक शैलेश ढगे, जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या मंगलाताई आढाव, तरुण तडफदार मंगेश मोरे आणि महिलांच्या प्रश्नांवर लढणाऱ्या प्रमिलाताई मैद अशी ही चौफेर फळी मैदानात उतरली आहे. या चारही उमेदवारांचा जनसंपर्क आणि कार्यशैली पाहता मतदारांचा कौल उघडपणे ठाकरे गटाच्या बाजूने झुकल्याचे सकारात्मक चित्र निर्माण झाले आहे.
असलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये आम्ही चौघेही प्रभाग क्रमांक सतरा, जेलरोड परिसर, दसा गावठाण, नारायणबापू नगर, आम्रपाली, भीमनगर या परिसरातून उभे आहोत. साडेआठ वर्षापासून वार्डात बऱ्याच ठिकाणी विकास खुंटला आहे. रस्त्याचे, गार्डनचे हाल खराब आहे. पाणी पुरवठा पावसाळ्यात देखील कमी होतोय, एकच टाइम येतोय, तो अर्धवट येतोय. आणि बरेचसे जे आमचे विरोधक आहे हे संपर्कात नसतात. पाच वर्ष सोडा, साडेआठ वर्ष झाले आहे निवडणुकांना. साडेआठ वर्षानंतर निवडणुका होत आहेत, म्हणजे अक्षरशः जनता पोरकी झाली होती आणि म्हणून लोक आम्हाला निवडून देण्यासाठी उत्सुक आहेत. आम्ही सर्व जाती धर्माचा आणि सर्व प्रभागामधील समतोल साधून असा आम्ही जो पॅनल तयार केलेला आहे, हा पॅनल नक्कीच चार झिरो असा होईल आणि चारच्या चार सीटा आमचे निवडून येतील अशी मी खात्री आज तुम्हाला सांगतो.
प्रभाग सतरामध्ये मशाल चिन्हावर लढणाऱ्या या स्ट्रॉंग पॅनलने विरोधकांना धडकी भरवली असून येथे विजयाची परंपरा ठाकरे गटच कायम राखणार हे आता जवळपास निश्चित मानले जात आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
प्रभाग क्रमांक सतरा मधनं आम्ही चारही उमेदवार आपले सर्वांचे शुभाशीर्वाद घेण्यासाठी आपल्याकडे येणारच आहेत.
आपल्या प्रभाग सतराचा जो थांबलेला विकास आहे त्या विकासाला कुठेतरी गती देण्याचं काम आम्ही चौघांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी निश्चितच आम्हाला आपल्या सर्वांचे आशीर्वाद, शुभाशीर्वाद, लहान मोठ्या थोरांचे आशीर्वाद आम्हाला लागणार आहेत. मी सर्व मतदारांना विनंती करेल का आमच्या सर्वांवरती तुम्ही एक मतदान रूपी आशीर्वाद देऊन तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्याल. आपल्या प्रभागात आज कॅनल रोड सारखा मोठा प्रश्न होता रस्त्याचा, त्या रस्त्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावला. आठ वर्ष आपल्या लोकप्रतिनिधींना कॅनल रोड परिसरातील रस्त्याची झालेली दुरावस्था दिसली नाही. आपल्या कॅनल रोड परिसरात रस्त्यावरती अनेक लोक ऍक्सिडेंट झाले, त्यांचे अपघात झाले, कोणी मृत्युमुखी पावले, कोणी अपंग झाले. या गोष्टीचा त्यांना थोडाही कोणाला जाणीव झाली नाही का आपलं कर्तव्य काय, जनतेने आपल्याला निवडून दिले कशासाठी. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर पाणी प्रश्न. पाणी प्रश्नाने अतिशय आमच्या माता भगिनी या त्रस्त झालेल्या आहे. त्यांचा त्रास कुठल्याही लोकप्रतिनिधीला अजूनही बघितलं गेलेला नाहीये, त्याच्यावरती काही उपाययोजना केलेली नाहीये. तर आम्ही निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ह्या पाणी प्रश्नाला मार्गी लावण्याचं तुम्हाला एक वचन देतो. आम्ही चौघही तुमचा पाणी प्रश्न येत्या काळामध्ये पूर्ण करू. आणि तुम्ही सर्वजण ज्या आपल्या उद्यान आहेत त्या उद्यानांची दुरवस्था बघा, अतिशय निकृष्ट दर्जाची उद्यानं आहेत. उद्यानांचे ठेकेदार हे आपले लोक लोकप्रतिनिधी असून देखील त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारच्या उद्यानांची पाहिजे ती स्थिती झालेली नाही. त्याच उद्यानांचा विकास करण्यात आला ज्या उद्यानांमध्ये काही त्यांचा फायदा असेल, बाकी सर्वसामान्य लोकांची जे उद्यान आहे त्याच्याकडे अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करेल, बोलण्यासारखं खूप आहे, पण येत्या काळात आम्ही तुमच्या समोर येऊन आमची बाजू मांडून मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना एक आग्रहाची हात जोडून विनंती करतो, आमच्या चौघांना देखील तुम्ही शुभाशीर्वाद द्याल, तुमची सेवा करण्याची संधी द्याल अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.